चारिझेन फाउंडेशनतर्फे महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांतर्गत शिवणकाम, ब्युटिशियन आणि मेहंदी प्रशिक्षणाच्या सातव्या बॅचचा शुभारंभ नुकताच गोरगाव, तालुका माणगाव येथे संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा सन्माननीय सौ शीतलताई गोगावले कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश आर्थिकदृष्ट्या मागास आणि मध्यमवर्गीय महिलांना स्वावलंबी बनवणे हा असून या प्रशिक्षणाद्वारे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळत आहे. त्यामुळे महिला छोट्या उद्योजिका बनत असून कौटुंबिक जबाबदाऱ्यांसोबतच स्वतःचे आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकत आहेत. कार्यक्रमाचं आयोजन चारिझेन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन एन एस रंधावा सर, उपाध्यक्ष सतीश काळेजी, मार्केटिंग हेड राकेश पडवळजी, युथ कोऑर्डिनेटर कुमार जय दोशीजी, महिला कोऑर्डिनेटर सुजाता इंगळेजी आणि जान्हवी लाडानी टीमनं केलंय. शुभारंभाप्रसंगी शिवसेना प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मान्य श्री रमेश मोरे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना, मान्य श्री जगदीशभाई दोशी, उपतालुका प्रमुख माणगाव, मान्य श्री निलेशदादा केसरकर, एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा समन्वयक, मान्य श्री दिनेश शेठ हरवंडकर, विभाग प्रमुख, मान्य श्री सचिनदादा शिगवण, शहर प्रमुख गोरेगाव, मान्य श्री रोहितजी रातवडकर, युवा नेते गोरेगाव, मान्य श्री विरेनजी मेहता, शिवसैनिक, मान्य सौ वंदनाभाभी शेठ, महिला आघाडी शिवसेना, माननीय सौ रेश्मा यादव, उपशहर संघटिका, तसेच परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चारिझेन फाउंडेशनच्या या सामाजिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. उपसंपादक एन एस रंधावा.